अनेक गुन्ह्यात फरार असलेल्या सराईत चैन स्नॅचरला फिल्मी स्टाईलनं अटक. अनेक गुन्ह्यांमध्ये फरार असलेल्या सराईत चैन स्नॅचर सलमान इराणीला पोलिसांनी फिल्मी स्टाईलमध्ये अटक केली आहे. पकडतानाचा थरार CCTVमध्ये कैद झाला आहे. kalyanच्या खडकपाडा पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेत पनवेल शहर पोलिसांकडे सुपूर्द केलंय.
हॅलो. हां, बोला ना सर. हो हो, थोडीशी क्लिप टाकतो व्हिडिओ. बोल. हां. हो, चालेल.
पगारने मस्त मारला त्याला, पोटात भरत मस्त.
हम्म.
हम्म.
पनवेल पोलीस स्टेशन नवी मुंबईच्या हद्दीमध्ये एक चेन स्नॅचिंगचा गुन्हा दाखल आहे. त्या गुन्ह्याच्या तपासामधील तेथील पोलीस पथक खडकपाडा पोलीस स्टेशन येथे आलं होतं. त्या गुन्ह्यामध्ये त्यांचा जो वॉन्टेड आरोपी होता सलमान जाफरी उर्फ इराणी, याची माहिती त्यांच्याकडे होती की तो इराणी वस्तीमध्ये राहतो. त्याची शहानिशा करण्यासाठी त्यांनी आमची पोलीस मदत मागितली होती. मान्य DCP सरांच्या आदेशान्वये खडकपाडा पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकटीकरणचे अधिकारी व अंमलदार आम्ही त्याच्यावर पाळत ठेवली होती आणि दोघं टीम ते पनवेल पोलीस स्टेशनचे कर्मचारी अधिकारी आमच्यासोबत होते. आम्ही याला माहितीच्या आधारे सलमान जाफरी उर्फ इराणी यास ताब्यात घेतले. त्याला ताब्यात घेत असताना त्यांनी विरोध पण केला. त्यावेळेस त्याचा विरोध डावलून आमच्या पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे. याच्यावर आतापर्यंत विविध पोलीस स्टेशनला 10 गुन्हे दाखल आहे आणि हा 6 गुन्ह्यामध्ये सध्या वॉन्टेड आरोपी आहे. चेन स्नॅचिंगचा हा मोस्ट वॉन्टेड आरोपी होता, त्याला खडकपाडा पोलिसांनी जेरबंद केलेला आहे. सदर आरोपीला आम्ही ताब्यात घेऊन पनवेल पोलिसांच्या ताब्यात दिलेले आहे. तसेच त्यांनी पोलीस कामामध्ये अडथळा केल्याबाबत आम्ही खडकपाडा पोलीस स्टेशनला त्याविरुद्ध गुन्हासुद्धा दाखल करण्यात आलेला आहे.
Loknayak news.